मी राज्य सरकारला धारावी पुनर्वसन प्रकल्पातील सर्व कुटुंबांचे पुनर्वसन करण्याची विनंती केली आहे, असे भाजप नेते किरीट सोमय्या यांनी म्हटले. तर धारावी पुनर्वसन प्रकल्पातील पात्र अपात्र लोकांचे सर्वेक्षण आता सुरू होत आहे. पात्र परिवारांना धारावीमध्येच घर मिळणार असून अपात्र परिवारांचे देखील पुनर्वसन होणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने मुंबईमधील एक डझन जागांची व जमिनींची चाचपणी सुरू केली आहे. यातील काही जमिनी केंद्र सरकार, राज्य सरकार, मुंबई महापालिका, मिठागर तर काही रेल्वेच्या आहेत. त्यामुळे एका ठिकाणी 5 ते 10 हजार परिवारांचे पुनर्वसन व्हावे आणि सगळ्यांचं पुनर्वसन व्हावं अशी विनंती मी राज्य सरकारला केली असल्याचं किरीट सोमय्या यांनी म्हटलंय.
धारावी पुनर्वसन प्रकल्पातील पात्र अपात्र लोकांचं सर्वेक्षण आता सुरू होत आहे. यातील जे पात्र असेल त्यांचं तिथेच पुनर्वसन होणार, अपात्र लोकांचंही पुनर्वसन केलं जाणार. त्यासाठी राज्य सरकारने मुंबईतील एक डझन जागेची जमिनीची चाचपणी सुरू केली आहे. यातील काही जमिनी केंद्र सरकारचा आहे, काही राज्य सरकार, काही मुंबई महापालिका, काही मिठागर, काही रेल्वेच्या जागा आहेत. एका ठिकाणी 5 ते 10 हजार परिवाराचं पुनर्वसन व्हावं, सगळ्यांचं पुनर्वसन व्हावं अशी विनंती मी राज्य सरकारला केली आहे.